अक्षय तृतीयेला काय दान करावे? नंबर 1, दही भात दान करा, घरातील बाधा दूर जातील. नंबर 2, पितरांना तर्पण केल्याने घरातील गरिबी दारिद्र्य निघून जाते. नंबर 3, धान्याचे दान केल्याने अकाली मृत्यूपासून रक्षण होते. नंबर 4, विद्यार्थ्यांनी दही, दूध, ताक दान केल्याने करिअरमध्ये यश मिळते. नंबर 5, अक्षय तृतीयेला दान केल्याने म्हणजेच कपड्याचे दान केल्याने घरातील आजारपण दूर होते. गोरगरिबांना वस्त्रदान करावे. नंबर 6, अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मानसन्मान प्रतिष्ठा वाढते. नंबर 7, विड्याची पाने म्हणजेच नागिन खाऊची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. नंबर 8, गादी किंवा चटई दान केल्याने सुख प्राप्त होते. नंबर 9, चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. नंबर 10, नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्यक ठरते. नंबर 11, पान, सुपारी व जल विद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. नंबर 12, फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती प्रमोशन मिळते. नंबर 13, अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. नंबर 14, गुरुदक्षिणा दान केल्याने उच्च ज्ञान प्राप्त होते. नंबर 15, अक्षय तृतीयेला मातीचा माठ दान किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात करतात. माठातील पाणी पिल्याने आरोग्य उत्तम राहते. नंबर 16, अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस जरूर दान करावे. त्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन संपत्ती वैभव सुख समृद्धी येते. नंबर 17, अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजेच जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असे पुराणात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते.
नंबर 18. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्यास माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. घरात अन्नाची कधीही कमी पडत नाही. नंबर 19. या दिवशी गरीब आणि गरजूंना आंबे दान करावेत. आंबे खाण्यास अक्षय तृतीयेपासून सुरुवात करतात. आंबा खाण्याने अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. नंबर 20. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्याच्या दुतर्फी डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड करावी. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास पुण्याचा क्षय होत नाही. नंबर 21. लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेला कोणत्याही प्रकारचे चुकूनही कर्ज काढू नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, लवकर फिटत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.